सनराइज ज्युनियर कॉलेज मालेगाव येथे सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य सदानंद सुर्वे तर प्रमुख उपस्थिती प्राध्यापक मनोज निकम प्राध्यापक दुर्गेश पावडे हे होते यावेळी कनिष्ठ महाविद्यालयातील कृष्णली देशमुख सई बोरसाटे श्रावस्ती पडघान श्रीजा बोरसाटे या विद्यार्थिनींनी सावित्रीबाई आणि अद्विक सानप याने महात्मा ज्योतिबा फुले यांची वेशभूषा परिधान करून सावित्रीबाईंचे जीवनचरित्र साकारले कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित सर्व मान्यवरांच्या वतीने सावित्रीबाई फुले व महात्मा फुले तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले सावित्रीबाईंनी केलेल्या कार्याचा सा इतिहास व्यासपीठावरील मान्यवरांनी विद्यार्थ्यांना समजावून सांगितला या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रथमेश गायकवाड तर आभार कृष्ण नाकाडे यांनी मानले या प्रसंगी कॉलेजचे सर्व प्राध्यापक व विद्यार्थी प्रामुख्याने उपस्थित होते एम सी एन न्यूज मराठी करिता नागेश अवसार वाशिम बिकॉज दिस इज व्हेरी इंपॉर्टंट फॉर दी स्पेशली द गर्ल्स स्टुडंट आर प्रेजेंट इंगी स्कूल सो वी आर ऑफनली से दॅट सरस्वती इज अ गॉडेस ऑफ एज्युकेशन बट आय वॉन्ट टू से कियर दॅट द माता सरस्वती इज अ गॉडेस ऑफ एज्युकेशन आण ब मॉर्डन गॉडेस ऑफ द एज्युकेशन इज क्रांती ज्योती सवित्री बाय ट्राईम फॉर गर्ल्स He started with the only few girls. There is a seven girls started learning with Savitri Bhai fully. And Savitri Bhai faced all the important and that uh, circumstances and uh, obstacles created by the societies and they denied that all the obstacles created by the society and doing their work very well. So, I, have, I am here to tribute the, such a great personality that is क्रांति ज्योती एंड स्टॉप अँड थैंक यू